आज आपण छान असे फुललेले मटार पराठे बनवणार आहोत. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. काठोकाठ सारण भरून अगदी चविष्ट असे मटार पराठे तयार होतात. दिसायला बघा किती आकर्षक आहे, जशी पुरणपोळी दिसते तसेच हे पराठे दिसत आहेत. मस्त सारण भरलेले हे पराठे अजिबात फुटत नाही आणि मस्त स्मोकी फ्लेवरचे मटार पराठे आज आपण बनवणार आहोत. सारण अगदी काठोकाठ भरून छान असा चविष्ट मटार पराठा बनवायला सुरुवात करूया. मटार पराठा बनवण्यासाठी सगळ्यात प्रथम आपल्याला लागणार आहे ते म्हणजे गव्हाचं पीठ. तर बघा अगदी मस्त छान असे मऊ लुसलुशीत खमंग असे पराठे या ठिकाणी आपले तयार झालेले आहेत. सर्वात प्रथम एका वाटीमध्ये किंवा एखाद्या भांड्यामध्ये गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. किती पराठे बनवायचे त्या प्रमाणात गव्हाचं पीठ घ्यायचं. नंतर याच्यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ टाकून झाल्यानंतर दोन बटाटे उकळवून शिजवून घ्यायचे आणि ह्या बटाट्यांच्या वरची साल मी आता काढून घेते आणि हे बटाटे आपल्याला ह्या पिठामध्ये छान असे मॅश करून घ्यायचे आहेत. किसणीवर किसून घ्यायचे म्हणजे बटाट्यांचे खडे राहत नाही. तर अशा पद्धतीने दोन्ही बटाटे आपण किसणीवर किसून घेणार आहोत. हे बटाटे टाकल्यामुळे पराठ्यांना अप्रतिम चव येते. आत मटारचं सारण आणि बाहेरचे जे गव्हाचं पिठाचं आवरण असतं त्याच्यामध्ये बटाटा अगदी छान चव येते पराठ्यांना. थोडंसं अर्धा चमचा तेल टाकूया. मीठ, बटाटा आणि थोडंसं तेल मिक्स करून घेऊ आणि पाणी टाकून आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. पराठ्यांसाठी छान मऊसूत असं पीठ लागतं, तर मऊसूत असं पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून पीठ या ठिकाणी भिजवून घेतलेलं आहे. पीठ भिजवून घेतल्यानंतर पुन्हा एक चमचा तेल टाकून हे पीठ थोडंसं तेल लावून मळून घ्यायचं आहे. तेल लावून या ठिकाणी आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे. आता हे बाजूला ठेवून देऊया आणि आतलं जे सारण आहे ते आता आपल्याला तयार करून घ्यायचं आहे, पराठ्याच्या आतलं सारण. तर एका कढईमध्ये तीन ते चार हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत, तोडून टाकलेल्या आहेत. पाच सहा लसूणच्या पाकळ्या टाकायच्या. आता हे छान भाजून घ्यायचं आहे आपल्याला. भाजल्यामुळे पराठ्यांना छान स्मोकी फ्लेवर येतो, एकदम चविष्ट लागतात पराठे. लसूण आणि हिरव्या मिरच्या ज्या आहेत त्या छान भाजून घ्यायच्या अगोदर, असे काळे डाग पडेपर्यंत. मिरच्या प्रेस करायच्या खाली म्हणजे लवकर त्या भाजल्या जातात. आता मिरची आणि लसूण भाजल्या गेल्यानंतर या ठिकाणी मी शेंगदाणे देखील टाकणार आहे. शेंगदाणे मी अगोदरच भाजून ठेवलेले होते, तर अर्धी मूठ शेंगदाणे टाकलेले आहेत भाजलेले. एक चमचा जिरं टाकलेला आहे. हिरव्या मिरच्या आणि लसूण भाजलं गेल्यानंतर शे भाजलेले शेंगदाणे आणि जिरं टाकायचं आणि तेही थोडंसं भाजून घ्यायचं. भाजून घेतल्यानंतर आता आपण ते सगळं साहित्य खलबत्त्यामध्ये काढून घेणार आहोत.
खलबत्त्यामध्ये काढून घेतल्यानंतर आता सगळं साहित्य ठेचून घ्यायचं आहे. म्हणजेच या ठिकाणी एक प्रकारचा आपण ठेचाच तयार करत आहोत. तर हा ठेचा या ठिकाणी मी मस्त खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेला आहे. खलबत्त्यामध्ये कुटल्यामुळे टे टेस्ट एकदम छान येते, भाजल्यामुळे देखील टेस्ट खूप मस्त येते पराठ्यांना. तर या ठिकाणी आपला हा ठेचा जो आहे तो तयार झालेला आहे बघा. आता आपण ज्या कढईमध्ये हिरव्या मिरच्या भाजून घेतलेल्या होत्या त्याच कढईमध्ये एक चमचा तेल टाकायचं. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर एक मोठा चमचा बडीशोप टाकायची आहे. दोन चिमूट आपल्याला इथे हिंग टाकायचं आहे किंवा एक लहान अर्धा चमचा हिंग. नंतर हिरवे मटार, ताजे हिरवे मटार टाकायचे आहेत आणि छान परतवून घ्यायचे आहेत. जवळजवळ तीन ते चार मिनिट हे परतवायचे, छान असे शिजले जातात आणि त्याचा कच्चापणा निघून जातो आणि पराठ्यांना याच्यामुळे चव खूप छान येते. मीठ टाकूया जेवढं लागेल तेवढं, वाटाण्यांना जेवढं लागेल तितकं मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकून पुन्हा आणखीन एकदा परतवून घेऊ वाटाणे, मटार परत परतवून घेऊ. आता जो आपण ठेचा करून घेतलेला आहे तो दोन चमचे ठेचा या ठिकाणी टाकायचा आहे किंवा तुम्हाला किती तिखट पाहिजे त्या प्रमाणामध्ये हा ठेचा टाकायचा आहे. ठेचा देखील सर्व मटारमध्ये मिक्स करून घेऊ. अगदी एक सेकंद किंवा अर्धा मिनिट आपण ठेचा वाटाण्यांसोबत परतवून घेतलेला आहे. आता थोडंसं सारण कोमट झाल्यानंतर सर्व सारण जे आहे ते आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आता हे आपण मिक्सरला छान बारीक दळून घेणार आहोत. बारीक दळून घ्यायचं. हे बघा, या ठिकाणी सर्व साहित्य मिक्सरला बारीक दळून घेतलेलं आहे आणि पराठ्यांचं आतलं सारण या ठिकाणी आपलं तयार झालेलं आहे. असे पराठे तुम्ही क्वचितच बनवले असतील किंवा बनवले नसतील, खूप छान लागतात ह्या चवीचे पराठे. पीठही आपलं मस्त भिजलेलं आहे, पुन्हा एकदा छान मळून घेतलेलं आहे. मऊसूत असा पिठाचा एक गोळा काढून आता आपण पराठे बनवायला सुरुवात करणार आहोत. तर कोरडं पीठ लावून घेऊ अगोदर आणि एक छान मोठी एक पोळी लाटून घ्यायची आहे. मोठी म्हणजे मीडियम आकाराची पोळी लाटून घेऊया. आणि लाटून झाल्यानंतर आता याला आपण चौकोनी आकार देणार आहोत सारण भरून. म्हणजे थोडेसे पराठे दिसायला पण आकर्षक दिसतात, मुलांना खायला पण खूप आवडतात. आता भरपूर सारण भरून घ्यायचं. सारण भरून घेतल्यानंतर आता आजूबाजूचे जे काठ आहेत ते आपल्याला दुमडून घ्यायचे आहेत मध्यभागी. तिकडची साईड इकडची साईड मध्यभागी दुमडून घ्यायची, खालची वरची साईडसुद्धा मध्ये दुमडून घ्यायची आहे. आणि हा आता आपला चौकोनी आकार तयार झालेला आहे. आता थोडंसं कोरडं पीठ लावून छान आपण हलक्या हाताने चौकोनी पराठा लाटून घेणार आहोत.
तर हळूहळू छान असा चौकोनी आकार देऊन आपला पराठा या ठिकाणी तयार झालेला आहे. आता हा दोन्ही बाजूंनी छान तव्यावर आपण भाजून घेऊया. बघा, अजिबात फुटलेला नाही आहे पराठा, सारण अगदी मस्त भरलं गेलेलं आहे. मागून पुढून तुम्हाला कुठेच फुटलेला दिसणार नाही पराठा, इतका छान तयार होतो. अशाच पद्धतीने नक्की बनवून बघा, सगळ्यांना खूप आवडतील हे पराठे, इतके छान होतात. आता तव्यावर पराठा आपण दोन्ही बाजूंनी भाजून घेणार आहोत. सुरुवातीला थोडा मीडियम गॅस ठेवायचा, म्हणजे पराठ्याचं वरचं सारण जे आहे गव्हाचं पिठाचं ते अगदी छान खमंग असं भाजलं जातं. आता दुसरी पोळी लाटून घेतली, दुसरा पराठाही आपण तशाच पद्धतीने तयार करून घेणार आहोत. मध्ये भरपूर असं सारण भरायचं, आजूबाजूने दुमडून घ्यायचं आहे आणि चौकोनी आकार या ठिकाणी आपल्याला मिळालेला आहे. आता थोडंसं वरतून कोरडं पीठ टाकून हा पराठा देखील आपण तशाच पद्धतीने अगोदर लाटला त्या पद्धतीने लाटून घेणार आहोत. अगदी टम्म असे हे पराठे फुलतात, अजिबात फाटत नाही आणि चव देखील खूप छान लागते पराठ्यांची. तो पराठा तयार होतो तोपर्यंत हा माझा दुसरा पराठा देखील छान असा या ठिकाणी तयार झालेला आहे लाटून. म्हणजे अजिबात वेळ वाया न घालवता झटपट हे पराठे या ठिकाणी तयार होतात. आता हा पहिला पराठा मोठा गॅस करायचा आणि मोठ्या गॅसवर दोन्ही बाजूंनी छान खमंग असा भाजून घ्यायचा. आता या ठिकाणी तुम्ही तेल, तूप तुम्हाला जे पाहिजे ते लावून तुम्ही हा पराठा भाजून घेऊ शकता तुमच्या आवडीप्रमाणे. बटर लावायचं असेल बटर लावून देखील भाजू शकतात. बघा, अगदी मस्त असा छान फुलून आलेला आहे पराठा आणि फुलल्यामुळे आतलं सारणसुद्धा मस्त सगळीकडे छान पसरलं जातं आणि हा खुसखुशीत होतो आणि सगळीकडे छान असा भाजला पण जातो, कच्चा राहत नाही अजिबात. रंग तर इतका सुरेख आहे, जशी काही पुरणाचीच पोळी आहे, इतका सुरेख हा पराठा या ठिकाणी आपला तयार झालेला आहे. आता पहिला पराठा आपण भाजून घेतलेला आहे, काढून घेऊया. अगदी सुरेख रंग बघता क्षणी खावासा वाटेल असा छान पराठा तयार झाला, काढून घेतला. दुसरा पराठाही अशाच पद्धतीने सुरुवातीला थोडा मीडियम गॅस करायचा, थोडा भाजू द्यायचा, तोपर्यंत दुसरा पराठा लाटून घ्यायचा. तो लाटला गेल्यानंतर मोठा गॅस करायचा आणि हा पराठा दोन्ही बाजूनी छान असा खमंग भाजून घ्यायचा आहे, मस्त गोल्डन कलर येईपर्यंत. सगळे पराठे अशाच पद्धतीने लाटून तयार करून घेतलेले आहेत. तेवढ्या सारणामध्ये जवळजवळ पाच सहा पराठे मी या ठिकाणी तयार करून घेतलेले आहेत. चौकोनी आकाराचे छान असे चविष्ट मटार पराठे तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. असे सुंदर मस्त लुसलुशीत खमंग पराठे नक्की बनवून बघा.